अहो ननंदबाई, झाल्या का नाही, संपल्या का नाही सुट्ट्या? आता या फराळाचं लाडू चिवडा बी संपलं. आता बॅगा भराने जावा की तुमच्या तुमच्या घरला. ए माकड तोंडाचे, मला नको शिकूस. हे माझ्या भावाचं घर आहे, समजलं का तुला? ननंदबाई, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी बरं का. आता हे माझं घर आहे, समजलं का? तुमचा भाऊ म्हटलं आता माझा नवरा आहे आणि माझा नवरा नुसता बैल आहे आणि माझंच ऐकतो तो. आता तुम्ही गपगुमान बॅगा भरा आणि चालते बा इथून. असं म्हणतेस व्हय टवळे? पापड काढायला गेले होते मी गच्चीवर, पापड काढायला गेले होते मी गच्चीवर. आणि माकड तोंडे, माझ्या बापाचं घर समजलं का तुला? आणि तू इथून चालती हो, हे माझ्या बापाचं घर आहे, समजलं का तुला? इथून पुढे इज्जतीत राहायचं माझ्यासोबत, नणंद आहे मी तुझी, समजलं का तुला? असं आहे का नणंदबाई, हे तुमच्या बापाचं घर आहे का? मग ऐका तर मग आता ऐका हा नणंदबाई, शेजारची काकू करत होती चुगली, शेजारची काकू करत होती चुगली. मी म्हणलं त्यांना तुमचंच खरं हाय, तुमच्या बापाचं सोडा, हे माझ्याच नवऱ्याचं घर हाय, समजलं का तुम्हाला? 4 दिवसाचा पाहुणा असतो बरं का नणंदबाई, नाहीतर निघा आता, नाहीतर तुमच्या बॅगाच फेकून देते बघा आता दारात. दुसऱ्यांदा तोंड दाखवायला पण जागा ठेवणार नाही, टवळी कुठली. अगं आमच्याच घरात येऊन लय माजलीस की ग तू तर, माझ्या भावाला पण हाताखालचं मांजर करून ठेवलेस नुसती. माझ्याच घरातून मलाच हाकलून देतेस होय ग टवळे, तुला आता तर मी बघतेच. असं आहे का? नांदायला आली होतीस तेव्हा मी आणली होती तुझ्यासाठी पैठणी, नांदायला आली होतीस तेव्हा मी आणली होती तुझ्यासाठी पैठणी, आणि म्हणली होतीस गावभर माझी नणंद हाय लय हौशी, आणि आता चक्क मला म्हणतेस माझ्या घरातून चल म्हशे. असं कुठं असतंय का? लाज बी वाटत कशी नाही ग तुला, लगेच कशी पलटलीस अशी माझ्यावर? अहो नणंदबाई, नवरा सोडला, पोरं सोडली, सगळीकडे जाऊन सोडली आणि माझ्या नवऱ्याच्या जीवावर पैशावर इथे येऊन चांगलं राहिलंय की ठिय्या मारलाय तुम्ही. माझ्या नवऱ्याच्या पैशावरच तर जगताय तुम्ही. दिवसभर चर चर चरून टोपलंभर हाकतीस की ग बाई माझे. छी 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 छी, किती घाण, किती घाण वाटते ते. जरा तरी शरम वाटते का तुम्हाला? आता शरम असेल तर परत तोंड दाखवू नका मला, जावा तुम्ही आमच्या घरातून. अगं माकड तोंडे, तुला तर मी बघतेच, येऊ दे माझी मम्मी आणि माझा भाऊ, तुला ना आता मारच करते, थांब जरा आता तू.